आता घेणार आहोत आतापर्यंतच्या टॉप टेन राजकीय बातम्यांचा वेगवान आढावा. अहमदनगर महापालिकेत भाजपला दिलेल्या पाठिंब्याची राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी दखल घेतली. पक्षादेश धूडकावून भाजपला पाठिंबा देणाऱ्या नगरसेवकांवर येत्या पाच दिवसात चौकशी करून कारवाई करू असं शरद पवार यांनी स्पष्ट केलंय. तर ऑगस्टा वेस्टलँड घोटाळ्याप्रकरणी ख्रिश्चियन मिशेलनं सोनिया गांधी यांचं नाव घेतल्याचा दावा ईडीनं केला होता. यावरून शरद पवारांनी मोदी सरकारवर हल्लाबोल केलाय. देशात पहिल्यांदाच सत्तेचा अतिरेक होत असल्याची टीका त्यांनी केली आहे.
या बाबतीत पक्षाच्या अध्यक्षांनी सूचना दिल्याच्या नंतर सुद्धा काही वेगळा निर्णय या ठिकाणी घेतला गेला असेल तर ती गोष्ट स्वीकार्य नाही. त्या संबंधीची नोंद पक्षाने गांभीर्याने घेतलेली आहे आणि त्याच्यावरची कारवाई ही गांभीर्याने केली जाईल. सत्तेचा वापर कोणत्या लेवलला, कोणत्या पातळीवर करावा याचा अतिरेक या देशात कधी कोणी पाहिला नव्हता, तो आज या ठिकाणी पाहायला मिळतो.
सीट बेल्ट दरवाजात अडकल्यानं शरद पवारांच्या हेलिकॉप्टरचं इमर्जन्सी लँडिंग करावं लागलं. शरद पवार यांच्यासह हेलिकॉप्टरमधील सगळे प्रवासी सुखरूप आहेत. काही क्षण घडलेल्या या प्रकारामुळे प्रशासन हवालदिल झालं होतं. नगरमधील कार्यक्रमानंतर पुण्याला जाण्यासाठी ते हेलिकॉप्टरमध्ये बसले आणि हेलिकॉप्टरनं उड्डाण केलं. काही क्षणात पायलटला सीट बेल्ट दरवाजात अडकल्याचं लक्षात आलं आणि त्यानं लगेच हेलिकॉप्टर खाली उतरवलं. सीट बेल्ट व्यवस्थित लावून हेलिकॉप्टरनं पुन्हा उड्डाण केलंय. खासदार नारायण राणे भाजप विरोधात मैदानात उतरले आहेत. पाच राज्यातील पराभवानंतर भाजपनं धडा घ्यावा असा सल्ला त्यांनी भाजपला दिलाय. राज्यात युती झाली तर भाजपसोबत जाणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय. कोणतीही आश्वासनं या सरकारनं पाळली नाहीत असा आरोपही त्यांनी केलाय.
शेतकऱ्यांना कर्जमाफी वगैरे जे प्रश्न आहे, बेकारीचा प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे, हे प्रश्नाला न्याय देणार आहे का? यांना न्याय या कालावधीत जर दिला येणाऱ्या चार पाच महिन्यात तर शक्यता आहे या निर्णय बदलण्याचा, अन्यथा पाच राज्याच्या निकालाप्रमाणे होईल.
शिवसेनेचे मंत्री जानेवारी महिन्यात राजीनामे देण्याची शक्यता आहे. राम मंदिरासोबत शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं निमित्त करून राजीनामे दिले जाण्याची चर्चा जोरात आहे. राजीनामे दिले तरी शिवसेना सरकारला पाठिंबा कायम ठेवणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. त्यामुळे आगामी निवडणुकीत युतीची चर्चा डबघाईला जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भीम आर्मीचे संस्थापक चंद्रशेखर आझाद यांना नजरकैदेत ठेवल्याविरोधात मुंबई हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली आहे. या याचिकेवर आज सुनावणी होईल. दरम्यान चंद्रशेखर आझाद यांना नजरकैदेत ठेवणं संविधानाविरोधात असल्याचं मत आरपीआय खरात गटाचे नेते सचिन खरात यांनी व्यक्त केलंय. संविधान मानणाऱ्यांची सरकार गळचेपी करत असल्याची टीकाही त्यांनी केली आहे.
मुंबईमध्ये त्यांना दोन दिवस नजरकैदेत ठेवलं. या रिपाई या या कृतीचा आम्ही राज्य सरकारच्या, भाजपा सरकारचा आम्ही निषेध, रिपाई खरात गट म्हणून निषेध करतो. आणि विनाशकाली विपरीत बोली बुद्धी ही राज्य सरकारची आहे. बगल में राम, मुंह में राम और बगल में छुरी, हे महाराष्ट्र सरकारचं चाललेलं आहे. या महाराष्ट्र सरकारच्या फडणवीस सरकारचा आम्ही निषेध करतो.
भीम आर्मीचे संस्थापक चंद्रशेखर आझाद पुण्यात दाखल झाले. शिवाजीनगर कोर्ट जवळच्या सागर पॅलेस या हॉटेलमध्ये आझाद यांचा मुक्काम आहे. गेल्या तीन दिवसांपासून मुंबईतल्या मालाडमधील हॉटेलमध्ये ते नजरकैदेत होते असा दावा केला जात होता. चंद्रशेखर आझाद यांच्या पुण्यातल्या सभेला पोलिसांनी परवानगी नाकारली आहे, त्यामुळे पुण्यात त्यांची सभा होणार नाहीये. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आगामी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर जनतेला खुश करण्यासाठी नवा प्लॅन तयार केलाय. यात निवडणूक जाहीर होईपर्यंत रोज एक नवी घोषणा करण्याचा मोदींचा प्लॅन आहे. देशातल्या जनतेला भाजपकडे ओढून घेण्यासाठी मोदी दररोज एका योजनेची किंवा उद्घाटनाची घोषणा करण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं त्यांनी सत्तर दिवसांच्या दौऱ्याचं नियोजन केल्याचं सांगण्यात येत आहे. ट्रिपल तलाक विधेयक आज राज्यसभेत मांडलं जाणार आहे, तर हे विधेयक सद्यस्थितीत मंजूर होऊ देणार नाही असं काँग्रेसनं स्पष्ट केलंय. सत्तारूढ भाजपनं वरिष्ठ सभागृहात व्हीप जारी करून आपल्या सदस्यांना उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय. कायदा मंत्री रविशंकर प्रसाद राज्यसभेत हे विधेयक सादर करतील. या विधेयकाला गुरुवारी लोकसभेत मंजुरी मिळाली होती आणि विरोधकांनी सभात्याग केल्यानंतर या विधेयकाच्या बाजूनं दोनशे पंचेचाळीस तर विरोधात अकरा मतं पडली होती. आज धुळे महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौरांची निवड होणार आहे. वर्षाच्या शेवटच्या दिवशी एकतीस डिसेंबरला म्हणजेच आज धुळेकर जुन्या महापौरांना निरोप देत नवीन महापौरांची निवड करतील. महापौर पदावर चंद्रकांत सोनार आणि उपमहापौर पदावर कल्याणी आपळकर यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. मराठ्यांचा विशेष मागास प्रवर्गात समावेश केल्यानंतर आता धोबी समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश करण्यासाठी सरकार लवकरच निर्णय घेणार आहे. त्यासाठी राज्य सरकार केंद्राला शिफारस करणार असून तसा प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरीसाठी येणार आहे. मराठा धनगर आरक्षणाचं संकट उभं असताना आता इतर लहान मोठ्या जातींच्या दबावापुढे राज्य सरकारला शरण जावं लागतंय. दरम्यान धोबी समाजाला आरक्षण देता येणार नाही असा अहवाल बाबासाहेब आंबेडकर संशोधन संस्थेनं दिलाय. मात्र याच अहवालात शैक्षणिक आर्थिक मागासलेपण असल्याचंही नमूद करण्यात आलंय.